तर नमस्कार मंडळी, मी पर्यटनवीर. तर आपला भीमाशंकर झालेला आहे काल. तर आता आम्ही चाललोय, तर मी मुंबई साईडला आलो आहे अंबरनाथ या ठिकाणी. तर आता आम्ही कुठे चाललोय?
शिव मंदिर.
शिव मंदिरला. तर आता हा छोटा माझा भावाचा पोरगा आता हा मला घेऊन चाललाय शिव मंदिरला. तर शिव मंदिर मला सगळं दाखवणार आहे. तर इथून पुढे आता जेवढं आता जे दाखवणार आहे ते तुम्हाला दाखवतोच. पुढे आम्ही तुम्हाला परत थोड्या वेळाने जायचं का? ही माझी आत्या मग असे कपडे धुते, आता हिला कपडे धुतात घेऊन चाललोय. एवढी सगळी गँग आहे माझ्यासोबत शिव मंदिरला. तर गायज, ही आहे माझी वहिनी. येत आहे का? कुठं चाललं आपण आता?
आपण शिव मंदिर.
शिव मंदिरला. फिरवणार ना मला तू?
हा, फिरवणार.
अजून कोण कोण गँग आहे आपल्यासोबत?
माझं आराध्य आहे, अर्णव आहे.
अजून दोघं जण. अर्णव आहे. आता आपण मंदिर गेलो.
लावायचं आहे ना?
केसाचे वरती गेले तर नीट येत नाही. हं. हा.
तर नमस्कार मित्रांनो, मी पर्यटनवीर. आता फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशन पॉईंटवर पोहोचलेलो आहे, म्हणजे अंबरनाथ या ठिकाणी शिवकालीन मंदिरापाशी. तर आता मी जसं बोललो होतो मागाशी की हा माझा भावाचा पोरगा म्हणजे अर्चित मला मंदिर फिरवणार आहे. तर काय बोलतो अर्चित?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अर्चित आहे. मी माझ्या काकाला मंदिरात घेऊन आलो आहे. हा अंबरनाथ ठिकाण आणि शिव मंदिर या ह्याचं नाव आहे या मंदिराचं. हा मंदिर चांगल्या ठिकाणी आहे.
चांगल्या ठिकाणी म्हणजे अंबरनाथ या ठिकाणी.
हा.
ठीक आहे, थोडा कॅमेरा फेस करायला घाबरतोय, पण ठीक आहे, चांगला प्रयत्न करतोय. ठीक आहे, तू आता मला काय काय दाखवणार आहेस?
आता मी या शिव मंदिरमध्ये तुम्हाला इथं असं फिरवेल
फिरवणार कोणाला? सगळ्यांना फिरवणार का फक्त मला फिरवणार?
सगळ्यांना.
ओके, तर मंडळी आता हा आपल्या सगळ्यांना फिरवणार आहे शिवकालीन मंदिरमध्ये. तर चला, असंच आता मंदिर पण तुम्हाला पुढं मी व्हिडिओ थोडं थोडं टाकणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर तुम्ही असंच आमच्याबरोबर सोबत राहा. आता चला भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. तुम्हाला आता पुढचं प्रदर्शन दाखवतो. दाखवतो.
हा.
तर नमस्कार, बोलिये.
नमस्कार मित्रांनो, मी आता तुम्हाला शिवमंदिर फिरवत आहे. चला जाऊ आपण.
चला, शिव मंदिर दाखवतो मला तू. चल थांब, तुला कॅमेरा चेंज करू.
हा बघा, हा शिव मंदिर आहे. समोरचा व्ह्यू. हा असा सगळ्यात मोठा शिव मंदिर आहे. हा सगळ्यात जुना काळातला आहे. हा बघा. हा, चला आता आपण आतमध्ये जाऊ. काही एंट्रन्स आहे आतमधली.
बोल रहे.
हो,
आत नको जाऊ.
काही एंट्रन्स आहे बघा.
चलो गाइस, अभी किधर जाना है?
आता मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. चला आपण आता जाऊ. आता काय इथे दाबावं लागेल ना.
तर नमस्कार मंडळी, मी पर्यटनवीर. आता तुम्हाला इथनं शिवमंदिराचं सगळं गाभारा मी अर्चितनी पूर्ण आतमध्ये मंदिर तुम्हाला थोडंफार दाखवले. शिवलिंगापाशी आपण फोटो व्हिडिओज काढू शकत नाही, सो तिथलं तुम्हाला दाखवलं नाही, पण फोटो मार्फत तुम्हाला दाखवलं जाईल. बाकीचं बाहेरचं जेवढा पण व्ह्यू आहे अर्चित तुम्हाला दाखवशील ना?
हा,
हां ठीक आहे, चला. तर इथून पुढं तुम्हाला जे काय आहे तर अर्चित आता सगळा व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवून देईल. समजा घे काय काय दाखवणार आहेस, फक्त कॅमेरा चेंज करतो मी. इथे ठीक आहे, पहिलं बोल.
आता मी तुम्हाला हा पूर्ण आता शिव मंदिर फिरवतोय. चला आपण आता जाऊ.
सरळ पाठवतो,
हा बघा, हा का शिव मंदिर आहे.
खाली नको
नाही चालत तुम्ही.
नमस्कार मंडळी, मी पर्यटनवीर. आता थोडासा काही प्रॉब्लेम झाला, स्टँड काढायला लावला आम्हाला, त्यामुळे आता हाताने परत ब्लॉगिंग करतोय. तर जे काही मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की आता आतलं मंदिर आपल्या अर्चितने फिरवलेलं आहे, तसंच आता बाहेरचा व्ह्यू सुद्धा अर्चित दाखवणार आहे. तर अर्चित, तुला सगळं मंदिराचं ह्याला सगळं माहिती आहे, तर तो तुम्हाला असा हळूहळू व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवेल. तर तुम्ही आता अर्चित सोबत कनेक्ट व्हा आणि दाखव अर्चित काय काय दाखवणार ते सांग पहिलं.
आता चला मी तुम्हाला आता दाखवतो.
Back camera.
हा बघा, हा समोरचा असा व्ह्यू आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊ. हा इथं आतमध्ये असं मंदिर आहे, छोटस मंदिर आहे इथं आतमध्ये. हा इथं असं मंदिर आहे आणि हा एक हा छोटा छोटा म्हणजे असं गणपतीचा हे मूर्ती आहे छोटी.
गणपती मूर्ती आहे, शिवबाई मूर्ती. हे पूर्ण पुरातन काळामध्ये कोरलेलं आहे एक दगडाच्या मार्फत. राधाकृष्ण मंदिर. कुठलं मंदिर आहे?
हे कृष्ण मंदिर.
कृष्ण मंदिर.
मित्रांनो, हा लेफ्ट साईडचा दरवाजा आहे हा. आणि हा इथून इथं गणपती आहे, तिथं छोटं मंदिर आहे गणपतीचं आणि इथं शिवजीची ती पिंड आहे.
गणपती. तर अशा प्रकारे आपल्याला अर्चितने सगळं काही दाखवलेलं आहे. तर तुम्हाला इथून पुढे एक छोटीशी टाकी जिथं आपले कासव वगैरे खूप आहेत ते तुम्हाला दाखवतो.
इथं खाली दाखव, खाली बघ किती आहे.
बोल,
हा,
काय दाखवतोय?
तर मी मित्रांनो, तुम्हाला मी आता कासव दाखवतोय. वरती बघ किती आले.
तर thank you Archit. मंदिराचं दर्शन, थोडीफार Video हल्ले पण ठीक आहे, तेवढंफार ॲडजस्ट करा.
Welcome.
आपल्या अर्चितनी खूप सुंदर असं व्हिडिओ काढला आहे आणि त्यांनी आपल्याला मंदिराचा व्ह्यू दाखवला आहे. तर काय बोलशील मंदिराबद्दल अजून?
तर मंदिराबद्दल, हा मंदिर म्हणजे खूप दिवसांनी, म्हणजे हा पहिलाच मंदिर आहे अंबरनाथचा. आणि हा खूप ठिकाणी आहे आणि इथं जास्त करून गर्दी पण असते.
इथं खूप ठिकाणून लोक येतात ना? आणि कधी असते गर्दी?
रविवार आणि हे हा
शनिवार रविवारी गर्दी असते. ओके. आणि आपले हे अंबरनाथपासून किती किलोमीटर? 2 किलोमीटर आहे
2 नाही तर 3 किलोमीटर असेल.
म्हणजे आपल्या अंबरनाथ स्टेशनपासून.
स्टेशन पासून 3 3 नाही तर 5.
ओके. तर मंडळी, जर कुठनं पण तुम्ही येत असाल, तिथनं आपल्या अंबरनाथ स्टेशनला आला तर तिथनं डायरेक्ट रिक्षा आहे. तर 2 ते 3 किलोमीटरपासून हे मंदिर आहे. तर कधी पण या आणि कधी पण ह्या मंदिरला तुम्ही व्हिजिट करा. खूप सुंदर असं शैलीने, म्हणजे असे खूप छान असं कामगार केलं आहे. पुरातन काळात एक असा एक दगड होता मोठा, त्या दगडातून हे कोरीव काम केलेलं हे मंदिर आहे. खूप सुंदर असं आहे. एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा ह्या मंदिराला. अंबरनाथपासून फक्त 2 किलोमीटरवर आहे. ठीक है, और कुछ? बस हो गया. तेरा कुछ चैनल भी नहीं हो तो बता दे अपने पब्लिक को.
नाही.
चला तर ठीक आहे मंडळी, तर आता मी माझा ब्लॉग मी एंड करतोय. तर असेच खूप सारे तुम्हाला व्हिडिओ बनवू आणि खूप सारे व्हिडिओमधनं तुम्हाला खूप माझे असे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ तुम्हाला भेटू. खूप साऱ्या ठिकाणी मी व्हिजिट करतो, तर ते व्हिजिट तुम्हाला करून मी तुम्हाला खूप साऱ्या अशा जागा दाखवतो. तर चला मंडळी, तर असंच सोबत राहा, असंच माझ्याशी कायम सोबत राहा आणि असंच प्रेम द्या. तर धन्यवाद मंडळी.